क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशी यात्रेनिमित्त जाणाऱ्या सर्व वारकरी व भाविक भक्तांकरिता लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखाना लिमिटेड सुंदरनगर येथे सुंदररावजी सोळंके साहेब व त्यांच्या सुविद्य पत्नी स्वर्गीय रत्नमालाबाई सोळंके यांच्या स्मृती प्रित्यर्थ पंढरपूर येथे आषाढी एकादशी यात्रेनिमित्त जाणाऱ्या भाविकासाठी नाश्ता, चहा व पाण्याची विशेष सोय करण्यात आलेली होती. यावेळी श्रीमान धैर्यशील काका सोळंके यांची आवर्जून उपस्थिती होती व भाविक भक्तांना पूर्ण सुविधा मिळाव्यात याकरिता ते स्वतः लक्ष देऊन होते. यावेळी नाश्ता, चहा व पाण्याची आषाढी वारी करणाऱ्या भाविकांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. पंढरपूरकडे जाणारा प्रत्येक भाविक थांबत होता. या कारखान्यातील कर्मचारी व सेक्युरिटी यांनी चांगले नियोजन केले होते. या कारखान्यावर सोळंके घराणे गेल्या 7 वर्षापासून भाविकासाठी हा विशेष उपक्रम राबवत असल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज, बीड.